सायकल कुठं इथं?
सायकल नाही आहे.
हा
सायकल नाही आहे.
मग काय तिकडे बसायचं का त्याच्यात, तसल्या ह्याच्यात?
कशाला?
ते काय आहे तिथं त्याच्यात?
काय
पण ती काय आहे काय माहित बा. ही काय असलंय ह्याच्यात बसतात लोक. लय काय काय आहे इकडच्या साईडला. ते तिकडे झोका दिसतोय दिवच्या तिथला. पाणीपुरी आणि तिकडेच थाली लावली वाटतं. कुठला आहे पाणीपुरी?
मम्मी, मला येत ना.
बर कर तुझं तू पडशील. दिसतंय का चांगलं चित्र? हा हे बघा कुठं थांबले. ओ जायचं का पुढं जरा? चल तिथं उतर, बस झालं.
आ, थांब ना.
बाई मी आता कशी जाऊ? थांब बाय बाय, नीट नीट लागल इकडून ये. पुढं बस आता पप्पा बस.
मम्मी, तिकडं काय ग?
काय नाही, झुला आहे तिकडं, झुला.
मला ग मला बी झुला झुला झुला.
हं बघा कोण बारामतीत असेल तर त्यांना माहिती असेल कोणतं ठिकाण आहे कोणतं नाही. मी नाही सांगणार कोणतं आहे ते, तुम्हीच ओळखा. जा बस पुढे, बस ना पप्पा बशी. का तशी करती? बस ग.
ओके.
हम्म चलो.
झोक्याला लय गर्दी.
हम्म
झोक्याला गर्दी आहे.
काय काय
झोक्याला गर्दी आहे म्हणलं.
नाही, दुसराच कोणता तरी पाणीपुरीवाला आहे. चलो मरणाची गर्दी इकडच्या साईडला झोका इथं वाटतं.
झोक्याला गर्दी आहे म्हणलं. हा.
हे काय असलं?
झोक्याला
हो का, लहान मुलांचं खेळायचं.
नाही.
हो का, लयच पाणीपुरीवाले आहे तिथं आहे ना. पण मी आता काही खाणार नाही पाणीपुरी वगैरे, कारण घरी माझ्या डोसे आहेत बघा. डोश्याचं पीठ तसंच आहे. आता घरी गेल्यानंतर चांगलं मस्तपैकी डोसे करून खाणार आहे. बघा खूप सुंदर वाटतंय, मुंबई पुण्या वगैरे वाटतंय आमच्या इथं. आता यांना हॉर्न बी ऐकाय नाही का काय?
बघा की बावळट पडायची नुसती. हो का, खूप सुंदर वाटतंय ते गुलाबाचं निळ कलर खूप छान केले बघा त्यांनी, ग्रीन काय का. गार्डन बंद झालं असेल आता आहे ना. हाय, बघा बाई मागणं गाडी आली या. हे बघा विद्या प्रतिष्ठान. हॅलो, हाय, हॅलो. हं बघा कसं आहे, छान वाटतंय. पण आता हे कुठल्या साईडला आहे मला काय एवढं माहित नाही बाय. त्यांनी आणलंय खरं, पण गाडी बघा हे पुढं.
ए
आता ती बंद झाली पण गार्डन कशासाठी आणलं इकडं मग? हो फुल कसले भारी फुलं आहेत, मस्त वाटतंय बघा. चला गार्डन पण बंद झालंय. गार्डन दाखवाय आणलेलं तुम्हाला.
नक्षत्र नक्षत्र
हम्म कोण बघा, हॉरर हॉन्टेड, लय हॉन्टेड वाटतंय मला ही एरिया. डेंजर आहे लय, है का नाही? <coughs> पुढं गाडी बघा बाय, लय डेंजर एरिया आहे हा. नुसत्या फोर व्हीलर्स गाड्या लावलेल्या आहेत त्या बघा. इथं काय नाही दुसरं, टू व्हीलर बी व्हीलर काय नाही दिसलं.
आज कार्यक्रम आहे सगळे कधी मामा
होय, गदिमा म्हणजे काय?
ते सभा आहे.
समोरच का? होय, गदिमा. आता काय माहित कसला कार्यक्रम आहे. चंदू काका सरापाचा दिसतोय कार्यक्रम वाटत.
ते चला त्याला हवा येऊन नाही का
हा
ते झालं.
हा हा बर बर, हो का. त्याच्यामुळे एवढी गर्दी वगैरे आहे वाटतं.
मयुरेश्वर स्वामी
हम्म मयुरेश्वर कॉ छान आहे बघा.
महाराज
इथं खायचं तर कुठं काय दुकानात दिसेना मला तर. पण नाही, जाऊ द्या, घरचं काय टाकून द्यायचं का आपण, एवढं छान आहे तर. बघा कसलं भारी वाटतंय. हो का, हो का, हो का, आहे का चिवडी बघा आपली कशी बघते, चिव कशी बघते बघा, हो का, आहे का? लय सुंदर वाटतंय. झालं का नाही रिकाम झोक का आलो पुढं आपण?
पुढं
हा. जाऊ द्या मग, चला आपलं मर परत जोखन झोक चला.
नाही दीदी खेळत काय
आ
दीदी कुठं काय खेळते तेव्हा.
दीदी पण नाही काय खेळत आणि काय नाही. हे आमच्या बारामतीतलं आहे बघा, खूप सुंदर आहे, छान आहे.
आंबट गोड आंबट गोड.
हा आंबडगोड नको, आंबडगोड छान आहे. म्हणजे आमच्या इथल्या बारामतीतलेच आहे बघा, छान वाटतं, मस्त वाटतं. हम्म.
तुम्हाला खायला खूप सुंदर वाटतं असं, खाण्यासाठी पण छान छान आहेत. पण आता सध्या नाही इच्छा काय खायची. मनच लय नाराज आहे माझं, त्याच्यामुळे नाही खाऊ शकत. आज मला काय करमेनाच, कसलंच करमेना.
ते
नुसती उदाशी भरल्यागत झाले. हा.
डायरेक्ट
होय, तुमचं नाव आहे पियाजाचं.
ते पाडले किती.
मग काय कंपनीवाल्यांना द्यायला पाहिजे ना ह्यांनी राहायला जागा वगैरे. बापरे, चित्र लय चाललंय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.